राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सुरुवातीला शेतकऱ्यांसाठी खुशखबर, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता जमा होण्यास सुरुवात. राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली, शेतकऱ्यांना दिलासा. अनुदान हवंय तर फार्मर ID काढा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असून आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. फार्मर ID अत्यंत आवश्यक. अतिवृष्टीतील मदतीच्या याद्या तलाट्यांच्या मोबाईलवरती शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सध्या जर बघायला गेलं तर आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून सोलापूर जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांकरिता सरकारच्या माध्यमातून 1519 कोटी रुपयांचा निधी हा वाटप करण्यास सुरुवात झाली. मध्य प्रदेश सरकारने सोयाबीनचा भाव फरक केला, शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा. महाराष्ट्रामध्ये मात्र सोयाबीन खरेदी कासव गतीने. राज्यात ही सोयाबीन उत्पादकांना दिलासा देण्यासाठी भावांतर योजना राबवण्यामध्ये यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यामध्ये आली होती. परंतु राज्य सरकारने खरेदीची सक्षम यंत्रणा नसताना हमीभाव खरेदी केंद्राचं घोडं दामटलं असल्याचं सध्या चित्र बघायला मिळालं. 40% कांद्याचे पावसाने नुकसान, राज्यामध्ये 50,000 हेक्टर क्षेत्राला फटका बसल्याचा अंदाज बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांना मदतीची अत्यंत या ठिकाणी गरज आहे. मोठी बातमी, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत 185 कोटी रुपयांची भरपाई जमा, शेतकऱ्यांना दिलासा. अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत, सविस्तर जिल्ह्यांच्या आधी पुढे बघणार आहोत. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. नंदुरबारच्या शेतकऱ्यांनी 4 एकरातील कांद्यावरती फिरवला रोट्यावेटर. सध्या जर बघायला गेलं तर आता कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांचे लाखोंवरती नुकसान होत असल्याचे चित्र आहे. शेतकरी संकटात सापडले. धनंजय मुंडे यांच्या षडयंत्रामध्ये फडणवीस सामील आहेत का? मनोज जरांगे यांची देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर मनोज जरांगे यांनी जोरदार टीका केली. राज्यात सर्वाधिक 170 कारखाने सुरू, देशामध्ये 325 कारखान्यांद्वारे गाळपाला सुरुवात. शेतकऱ्यांच्या ऊसाला मिळणाऱ्या FRP मध्ये वाढ होणे आणि ऊसाची उच्च किंमत मिळणे अत्यंत आवश्यक आहे. PM किसानसाठी कृषी कार्यालयामध्ये हेलपाटे, पडताळणी प्रक्रियेमध्ये विलंब, शेतकऱ्यांचा संताप. सध्या जर बघायला गेलं तर आता काही शेतकऱ्यांना PM किसान योजनेकरिता कृषी कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागत आहे.
पाटोदा तालुक्यामध्ये 52,224 शेतकरी फार्मर ID नोंदणीपासून वंचित. अनुदानाच्या लाभाकरिता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आवाहन करण्यात आले. थंडीचा तडाखा, शासकीय आणि खासगी रुग्णालयामध्ये वाढली गर्दी. अजून थंडीची तीव्र लाट येण्याची देखील दाट शक्यता वर्तवण्यात आली. रब्बीचा पेरा जेमतेम 12,73,000 हेक्टरवरच. लांबलेला पाऊस आर्थिक कोंडीचा परिणाम बघायला मिळत आहे. रेंगाळलेल्या पावसामुळे तसेच शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणीमुळे सध्या रब्बीचा पेरा जेमतेम 12,73,000 हेक्टरवरती या ठिकाणी पोहोचला असून गतवर्षीपेक्षा यावर्षी रब्बी पेरणी पिछाडीवरती आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची सविस्तर अपडेट आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 30 कोटी रुपये, बदनापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 14 कोटी रुपये, भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 26 कोटी रुपये, जाफराबाद येथील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 7 कोटी रुपये, परतूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 16 कोटी रुपये, मंठा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 18 कोटी रुपये, अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 42 कोटी रुपये, तर घनसावंगी येथील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 28 कोटी रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. थंडीची लाट येणार, पुढील 6 दिवस कसं असेल हवामान? सध्या जर बघायला गेलं तर आता राज्यातील वातावरणामध्ये सातत्याने बदल होत आहे. सध्या राज्याच्या बहुतांश भागामध्ये थंडीचा जोर आपल्याला बघायला मिळत असून अजून या ठिकाणी तीव्र थंडीची लाट येण्याची देखील सध्या शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील PM किसान योजनेच्या 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1808 कोटींपेक्षा अधिकची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर 2000 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा होत आहे. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला नसेल तर येत्या 1 ते 2 तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा होईल. केंद्र सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील हप्त्याची गरज होती. लाडकी बहीण योजनेच्या eKYCला मुदतवाढ. सर्व लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली असून आता लाडक्या बहिणींना eKYC करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यामध्ये आली असून आता ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींना KYC करण्याचे आव्हान. कृषी ड्रोनसाठी 4 ते 10 लाख रुपयापर्यंत मिळणार अनुदान. केंद्र आणि राज्य सरकारने जाहीर केलेल्या कृषी यांत्रिकीकरण अभियानाअंतर्गत आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा.
विहिरींच्या दुरुस्तीसाठी निधी मंजूर, 15,000 रुपये अग्रिम रक्कम जमा होणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. यामध्ये कोकण, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर विभागाचा समावेश असून आता ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीचे नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर या ठिकाणी झालं होतं आणि त्यापैकी आता बहुतांश रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली आहे. यंदाच्या खरीप हंगामातील मदतीपोटी 1 कोटी 21 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत 9,853 कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये आला. तर रब्बी हंगामाच्या मदतीपोटी या ठिकाणी आतापर्यंत 1 कोटी 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून 9,700 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यामध्ये आला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. आणि त्याचबरोबर आता लवकरच पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे. सध्या जर बघायला गेलं तर आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत असून आता पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता राज्यभरातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामामध्ये सरकारच्या माध्यमातून मोठा आधार या ठिकाणी मिळणार असल्याचे बघायला मिळत आहे. PM किसान योजनेच्या हप्त्यानंतर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी अभिलेखन नोंदणी अद्ययावत करणे, बँक खाते आधार संलग्न करणे, eKYC प्रमाणीकरण करणे या बाबी बंधनकारक आहेत. ज्या शेतकऱ्यांनी या बाबीची पूर्तता केली नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना या बाबींची पूर्तता करण्याचे सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यामध्ये आले असून आता नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सीसीआयच्या कपास किसान ॲपमुळे शेतकरी वेठीस. सीसीआयकडून कापूस खरेदीसाठी कपास किसान ॲप अनिवार्य नोंदणीची अट घालण्यामध्ये आली आहे, परंतु ॲप पूर्णपणे विकसित नसल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी अडचणींचा सामना करावा लागत असल्यामुळे आता नोंदणी प्रक्रियेमध्ये शेतकरी मोठ्या अडचणीमध्ये सापडले आहे. तीन जिल्ह्यांमध्ये पीक कापणी प्रयोग अंतिम टप्प्यामध्ये. सध्या जर बघायला गेलं तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या तिन्ही जिल्ह्यातील सोयाबीन व इतर पिकांचे पीक कापणी प्रयोगाचे अहवाल कृषी विभागाच्या माहितीनुसार अंतिम टप्प्यामध्ये आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. परभणी जिल्ह्यातील परभणी, जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम आणि पूर्णा अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील आता रक्कम या ठिकाणी जमा होत असल्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण बघणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित करण्यामध्ये येत असल्यामुळे आता राज्यभरातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार.
शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. यंदाच्या खरीप हंगामाला मुसळधार पावसाचा मोठा फटका बसला. खरीप हंगामातील सुमारे 70 लाख हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता या ठिकाणी शेती पिकांचे नुकसान झाले, जमिनीचे नुकसान झाले आणि विहिरींचे देखील नुकसान झाले असल्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून शेती पिकांची नुकसान भरपाई, जमिनीची नुकसान भरपाई आणि विहिरींसाठी देखील मदत आता सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये येत असल्यामुळे आता नुकसानग्रस्तांना मोठा दिलासा मिळणार. कर्जमाफी शेती समस्येचे अंतिम उत्तर नाही, कर्जमाफी महत्त्वाची असल्याचे सांगत मुख्यमंत्र्यांचे वक्तव्य. कर्जमाफी नक्कीच महत्त्वाची आहे, आम्ही ती महत्त्वाची मानतो, पण कर्जमाफी हे शेती समस्येचं उत्तर नाही, असं वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं असून राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जून 2026 पर्यंत या ठिकाणी करण्याचा निर्धार मुख्यमंत्र्यांनी केला आहे. महत्त्वाची बातमी, तब्बल 1,24,000 शेतकऱ्यांना फार्मर आयडीचं नाही. या ठिकाणी आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे अपडेट बघायला मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी आहे तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नसेल अशा शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढण्याचे आवाहन केले. सोने दरासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. सोन्याचा भाव धडाम, झटक्यामध्ये 5,000ंनी स्वस्त. सध्या जर बघायला गेलं तर आता सोन्याच्या दरामध्ये आणखीन घसरण होण्याची देखील या ठिकाणी शक्यता बघायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून सोने आणि चांदीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला चढ उतार बघायला मिळत आहेत. आता सोन्याचा भाव तब्बल 5,000ंनी या ठिकाणी घसरला असून अजून सोन्याच्या दरामध्ये घसरण येण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी प्रशासनाचे महत्त्वाचे आव्हान. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत नोंदणी केली नाही त्यांनी तातडीने आपल्या जवळच्या CSC केंद्राशी किंवा ग्राम महसूल अधिकाऱ्यांशी संपर्क साधून नोंदणी पूर्ण करावी, जेणेकरून त्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम लवकरच जमा होईल. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसल्यामुळे शेतकऱ्यांना आव्हान. सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं आणि त्यामध्ये सरकारने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, पीक विमा आणि रब्बी अनुदान या ठिकाणी देण्याचं आश्वासन दिलं होतं आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होत आहे. रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत असून आता लवकरच पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. आणि त्यातच आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता देखील जमा होत असून आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी मोठा आधार मिळणार आहे. PM किसान योजनेमधून अनेक लाभार्थी वगळले. एका कुटुंबामध्ये फक्त एकाच व्यक्तीला आता लाभ मिळणार असून आता बऱ्याच लाभार्थ्यांना वगळण्यामध्ये आले असल्याची माहिती समोर आली आहे. साधारणतः 2.5 लाख लाभार्थ्यांना वगळण्यामध्ये आले.
खतातील भेसळ रोखण्यासाठी जबरयुक्त कारवाई गरजेची. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक करून आर्थिक लाभ मिळवण्याच्या उद्देशाने काही कंपन्यांनी आणि वितरकांनी खतांची भेसळ करून विक्री केल्याचा प्रकार या ठिकाणी उघडीस आला. द्राक्ष शेतीमुळे हजारो कोटींची उलाढाल ठप्प. सततच्या पावसामुळे नुकसान. शेतकऱ्यांनी हजारो एकर बागा तोडल्या. नाशिक जिल्ह्याचे अपडेट बघायला मिळत असून आता द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे आतोनात नुकसान झाले आहे. राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता हा जमा झाला आहे. तुमच्या खात्यावरती हप्ता जमा झाला नसेल तर 1 ते 2 तासामध्ये तुमच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होईल. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. शेतकऱ्यांना देखील हप्त्याची या ठिकाणी प्रतीक्षा होती, त्यानुसार शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या eKYC साठी सरकारच्या माध्यमातून मुदतवाढ. लाडक्या बहिणींना मिळणार आता पुन्हा संधी. ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप देखील eKYC केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी तात्काळ eKYC करून घ्यावी. सरकारच्या माध्यमातून आता 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यामध्ये आली आहे. आत्मा योजनेसाठी 35 कोटी रुपयांचा निधी मंजूर. शेती आधुनिक करण्यासाठी ठरणार फायदेशीर. सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय बघायला मिळत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आत्मा योजनेसाठी 35 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून आता शेती आधुनिक करण्यासाठी या ठिकाणी मोठा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा. धन्यवाद.